नमस्ते मित्रांनो, कसे आहात? आज आपण या व्हिडिओमध्ये एका सुंदर ॲप्लिकेशनबद्दल माहिती घेणार आहोत आणि खूप उपयुक्त आहे. सध्या तर इलेक्शनचं वारं आहे, त्याचबरोबर टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं वारं आहे. तर ह्या संदर्भातच आपल्याला अत्यंत निकडीची गरज असणारे पुरवणारे ॲप्लिकेशन आहे रेडिओ ॲप्लिकेशन. तर त्याबद्दल आपण बघूया.
Back button.
यापूर्वी ऑल इंडिया रेडिओ हे सुंदर ॲप्लिकेशन होतं, पण ते सध्या काम करत नाही, त्यामुळे नवीन शोधायची गरज लागली आणि प्ले स्टोअरमध्ये मला हे ॲप्लिकेशन मिळालेलं आहे. नव्वद टक्के ॲक्सेसिबल आहे. काही सिकबार सोडल्यास, वरचे जे तीन बटन्स सोडल्यास बाकी मात्र खूप सुंदर ॲक्सेसिबल आहे. आपल्याला काही अडचण येणार नाही अशी अपेक्षा आहे. तर काय अडचण असेल तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर जास्त वेळ न घेता ॲपमध्ये जाऊया.
Search. Back button. Apps. Recent button. One U I Radio India Cricket Commentary. Radio India Cricket Commentary.
आता मी उघडलेलं आहे. प्ले स्टोअरमधून हे तुम्हाला मिळतं आणि नाही मिळालं तर आपल्या all technology for blind च्या टेलिग्राम चॅनलवर हे आपल्याला मिळून जाईल. तर बघूया,
Radio Cricket Commentary.
ॲप्लिकेशनचंच नाव आहे हे. त्याच्यानंतर
Radio Cricket Commentary. Radio all languages.
All language आहे, English.
English. English. Hindi.
आता हे क्रिकेट कॉमेंट्रीचे दोन वेगळे वेगळे विभाग आहेत. हिंदीमध्ये एक आहे, तुम्हाला हिंदीला टॅप केलं तर एक
Watch a short video ad to play.
Short video येतो, त्याला ओके करायचा आणि तो काही सेकंद play होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला कॉमेंट्री स्टार्ट होते.
OK button. Loading. Radio in play. one hundred percent pause button. Play.
तर असं जाहिरात आहे, ती स्किप करता येत नाही, त्याला ओके करावंच लागतं.
Back button. Radio India Cricket Commentary.
आणि इंग्लिशलासुद्धा असंच आहे,
R L Fondo. Back button. Radio India English.
इंग्लिशलासुद्धा
Watch a short video ad. OK button.
Okay करायचं.
Loading. Radio in play. Zero one hundred percent pro. Radio India Cricket Commentary. Back button. Skip button.
आणि वर सेंटरमध्ये एक स्किप बटन आहे, त्याला तुम्ही टॅप केलं की ती जाहिरातसुद्धा स्किप करता येते.
One. Back button.
Pause button. Pause. one hundred percent slider.
हे जेव्हा ऐका येईल तेव्हा
one hundred percent one hundred percent A D free tab. one hundred percent pause button.
हे इथे टॅप करायचं, तुमचं कॉमेंट्री लगेच प्ले होईल.
Play. Back button. Radio India Cricket Commentary.
आता त्याच्यानंतर आपल्याला आहेत पुढचे मेनू बघूया.
R L Fondo. Back button. Radio India. Radio All Language English. Radio All Languages.
इथे डायरेक्ट तुम्ही रेडिओचे सगळे लँग्वेज सिलेक्ट करू शकता. बघा कोणते कोणते, Gujarati,
Radio India Cricket Commentary Marathi. Tamil. Tamil. Bhojpuri. Bangla. Marathi.
मराठीसुद्धा आहे बघा.
Radio India Cricket Commentary. Bhavjeet. Bhavjeet. Marathi D J.
सगळे हे तुम्ही F M play करू शकता.
Tarang. Radio Sugar. Vishwas ninety. Welcome F M. Tadavi Boli. Tadavi Boli. Gorboli Bandara. Khandeshi F M. Radio Play.
Khandeshi F M.
zero percent play button.
तर अशा पद्धतीने चालू असताना हे आपल्याला
Back button. Pause button.
Marathi F M ऐकायला मिळतात.
Back button. Radio India Cricket R L Fondo.
त्यानंतर आपल्याला बघावं लागेल
Back button. Radio India Cricket Commentary.
तिसरा एक Menu आहे याच्यात.
Back button. Radio India Cricket Comment Audio. Back button. Radio in Punjabi.
हे सगळे all language आहे.
Radio Cricket Comment. Radio All English. Radio Instrument Strings.
आत
Radio Instrumental. Radio National, Regional, and Business.
आता हे रेडिओ नॅशनल बिझनेस आहे.
Radio National, Regional, and Business.
National regional business याच्यामध्ये आपल्याला बातम्यांचे चॅनल ऐकायला भेटतात, जे असतात audio फॉर्मॅटमध्ये आणि आपण शक्यतो ऑडिओ फॉर्मॅटमध्येच ऐकतो.
Radio India Cricket Commentary. Radio India Cricket Commentary.
सुनो, आपका वॉलेट एरिया बताने का शुक्रिया.
Pause button. Pause.
हां, तर यात मी सांगत होतो तुम्हाला मराठी
Radio Business.
सगळ्या बातम्या वगैरे ऐकता येतात.
Radio Business. Startup. Radio Business.
Business विषय आहे बघा,
Radio India Cricket Com Z Business.
Zee business आहे,
E T Now.
ही
E T Now. Back button. Radio India Cricket Commentary. Radio Hindi States.
Hindi state state wise पण आपल्याला इथे भेटते बघा.
Radio India India News Up underscore U Z Bihar underscore J H. India News Up underscore U K.
आपण इथे डबल टॅप केलं की ते प्ले होईल.
Radio Play.
मुठभेड़ में एक बदमाश के पैर
seventeen percent progress. A D three thirty-three pause button.
अगली बड़ी खबर गाजियाबाद से।
जहां गौकशी के वांछित अभियुक्त।
Play.
हे रिजनलसाठी आहे.
Back button. Radio India R L Fondo.
याच्यात Marathi पण चॅनल आहेत आपले, बघा.
Back button. Radio First India Raj. First India Raj. Back button. Radio India Cricket. Hard Doc. Radio Business. See all. Hard Doc. Hard Doc. Radio Buha. Radio Punjabi. Hard Doc. Radio Marathi. See all.
आणि तुम्ही इथून सी ऑल एकदम पण करू शकता.
Hard Doc.
आणि आपण मराठीचे बघूया.
Radio Marathi. Radio India Cricket Commentary. One.
मराठीचे पण खूप सारे चॅनल आहेत.
Pause button. Ten. Pause.
तर
Som T V.
हे एक चॅनल आहे मराठीच, हे एक आहे, हे एक आहे आणि
A B P Majha. Z twenty-four Tars. T V nine Marathi.
तर हे आहे. याला मी डबल टॅप
नेते,
Radio India Cricket
केलं.
आमच्या पक्षाचे राज्याचे प्रांताध्यक्ष श्रीयुत आमदार नाना पटोलेजी यांच्या.
Commentary. seventy-five. Pause button. Play.
अशा पद्धतीने आपण ऑडिओ चॅनलच्याद्वारे बातम्या पण ऐकू शकतो. त्याच्यानंतर खूप सुंदर फीचर आहे, पुढे बघू आपण.
Back button. Radio India Cricket Commentary. R L Fondo. Back button. Radio India Cricket Commentary. Back button. Radio India Hard Doc. Back button. Radio India Radio National, Regional, and Business.
हे बघितलं आपण आता.
Radio Instrumentals.
आता इन्स्ट्रुमेंटलमध्ये पण खूप सुंदर Tune आहेत, आपण ते ट्यून ऐकू शकतो.
Radio India Cricket Commentary. Nature.
बघा,
Radio Play.
Tune इथे प्ले होतीये, लोड होणार.
Play button. Pause. Pause button.
असं बॅकग्राऊंडला पण हे वापरू शकतो.
Play.
खूप सुंदर आहे हे पण फीचर.
Back button. Radio India R L Fondo.
त्याच्यानंतर आपल्याला पुढे बघूया,
Back button. Radio India Cricket Cop Zero Beat. Back button. Back button. Radio in Radio National, Regional, and Business. Strings. Radio Play.
Strings पण आहे.
R L Fondo.
हा पण एक बॅकग्राऊंडचा प्रकार आहे. शांत आपल्याला मेडिटेशन करायच्या वेळेला हे ऐकायला छान राहील.
one hundred pause button. Play. Back button. Radio India R L Fondo. Back button. Radio India Cricket Commentary. Strings. A D free tab. Strings.
Radio National, Regional, and Business. zero dash zero dash zero zero dash battery eighty-eight zero dash zero dash pause button. Pause.
तर आपण हे सगळे मेनू बघितलेले आहेत. त्याच्यानंतर पॉजच्या बटनच्या इथे तीन बटन आहेत.
Pause button. Pause button.
पहिलं बटन अनलेबल आहे,
Selfie video button. zero dash radio cricket zero dash zero dash two dash zero button.
हे बघा हे एक आहे
zero dash zero dash three dash zero button.
आणि अजून
Hindi. zero dash zero dash zero dash zero button.
आता
zero dash zero dash zero dash zero button.
तर हे याला वेगवेगळे टॅब तुम्ही
zero dash zero dash three dash zero button.
इथे जर Tap केलं तर बघा आपल्याला
Radio India Cricket Commentary. Recents tab. A D free tab. A D free tab. zero dash zero zero dash zero zero dash zero dash three dash zero button. A D free tab. No play. Help. Tab.
तर हे हेल्पसाठी आहे.
zero dash zero dash two dash zero button. Radio India Cricket Commentary.
याला मी टॅप केलं तर
Recents tab. A D free tab. No play. Help. A D free tab. Back button. Tab back once more to exit. zero dash zero dash two dash zero zero dash zero dash zero dash zero button.
असे वेगवेगळे याचे उपयोग आहेत.
Exiting floating keyboard. If keyboard.
इथे सर्च करू शकता कीबोर्डने टाईप करून
Space.
जे हवं आहे ते.
Back button.
तर अशा पद्धतीने आपण हे ॲप्लिकेशन वापरू शकतो. ज्यांना <clears throat> world cup ऐकायचे, बातम्या ऐकायचे त्यांनी तर जरूर हे ॲप्लिकेशन वापरा. आवडल्यास ॲप्लिकेशन इतर मित्रांना शेअर कराच, पण त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर तोसुद्धा शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. <clears throat>